हा मित्रांनो, आपल्या व्लॉगवर तुमचं स्वागत आहे आणि आज तारीख आहे 22 जून 2025 आणि आता वाजलेत 2:30. तर आपण अर्निंग स्टार्ट करतो आहे आणि आपण 2:30 वाजता ऑनलाईन गेल्यानंतर आपल्याला दोन ट्रिप उबरच्या लागल्या, आपण कंप्लीट केल्यात. तर पहिली ट्रिप होती चिंचवड एल्प्रो मॉलपासून पुनावल्याला ड्रॉप करायचं होतं. 8.5 किलोमीटरचे आपल्याला 162 रुपये भेटलेत. आणि पुढची ट्रिप पुनावल्यावरनं त्याच बिल्डिंगवरनं वाघेश्वर मंदिर वाघोलीला ड्रॉप करायची होती. तर 33-34 किलोमीटरचे आपल्याला 438 रुपये भेटलेत. तर आता उबरच्या दोन राईड आपण कंप्लीट केल्या. आता बघूया पुढची राईड कधी लागते. आज संडे, आपण लेट नाईटपर्यंत करणार आहे. बघूया संडेला नाईटला बिझनेस किती होतो, काय होतं टोटल. तर आपण 3 वाजेपर्यंत करणार आहे रात्री. तर बघूया आज अर्निंग किती होती. उबरच्या पुढच्या दोन राईड आपण कंप्लीट केल्या. आपल्याला वाघोलीवरनं स्टेशनची लागली, तर स्टेशनला बॅक साईडला ड्रॉप करायचं होतं. 13 किलोमीटरचे 235 रुपये भेटलेत. आणि मग तिथं आपला खूप वेळा ट्रिपमध्ये लागा, आपण एअरपोर्टकडे गेलो आणि ऑनलाईन गेला, लगेच ट्रिप लागली आपल्याला. एअरपोर्टवरनं आपल्याला पद्मावती नगरला सोडायचं होतं. तर 18 किलोमीटर ते 353 रुपये दिलेत. आणि आपण दोन्ही ट्रेन विदाऊट एसीच चालवतो. आता जो कोण कस्टमर येतो आपण विदाऊट एसीच नेतोय. जर कस्टमरनी स्वतःहून बोलले तर एसी लावतो, नाही तर नाही, कारण आपल्याला पण पर किलोमीटर 21 रुपये परवडलं पाहिजे. ठीक आहे, तर आता पुढची ट्रिप पण लागली, तर कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप केला, बघूया त्याचे किती रुपये भेटतात. तर मित्रांनो, आता आपण पुणे एअरपोर्टला आहे आणि जी शेवटची ट्रिप ड्रॉप केल्यानंतर आपण पुढची ट्रिप घेतली वारजेला. तर ती वारजेला ड्रॉप केली तर त्याचे आपल्याला 11 किलोमीटरचे 248 रुपये भेटलेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला आपण गाडी वगैरे वॉशिंग करायला आपल्या इथं एक तास गेला, गाडी वॉशिंग वगैरे आपण जर संडेला करतो तर. आणि त्यानंतर आपल्याला तिथं नांदेड सिटीवरनं एअरपोर्टची ट्रिप लागली, 480 रुपये भेटलेत 25 किलोमीटरचे आणि नॉन AC दोन्ही कस्टमरला आणले. तर ठीक आहे, आता बघूया एअरपोर्टवरनं किती वेळ लागतं आपल्याला पुढची राईड लागायला. तर पुढची ट्रिप आपल्याला एअरपोर्टवरनंच लागली. बालेवाडीला ड्रॉप करायचं होतं. 21 किलोमीटर, 21 किलोमीटरचे आपल्याला 501 रुपये दिलेत. असं बघायला गेलं तर ओनली मीटरनी 525 रुपये होतात. थोडा अंदाज चुकला, बट ठीक आहे, एवढा काही डिफरंट नाही आला. तेच 24 रुपयाचा काही फरक आला आपल्याला. तरी राईड परवडले, कस्टमरला ड्रॉप केले आता बालेवाडीला. आता इथनं बघूया पुढची ट्रिप आपल्याला कुठली लागते. तर बालेवाडीवरनं आपल्याला ट्रिप लागली आहे स्टेशनकडली. स्टेशनला ड्रॉप केले, 14 किलोमीटरचे आपल्याला 200 रुपये भेटलेत. आणि त्यानंतर स्टेशनवरनंच बॅक साईडवरनंच ट्रिप लागलेली. इथं औंधला ड्रॉप करायचे होते. 11 किलोमीटरचे 209 रुपये भेटत आपल्याला. ठीक आहे पर आणि नॉन AC दोन्ही आपण आले. AC रात्रीचा तर लावतच नाही मी असल्यावर. तर तसं मग पावसाचा मोसम आहे, वातावरण थंडच आहे, तर एसीचं काय गरज लागत नाही. बाय चान्स कोणता कस्टमर बोलला AC लावा तरच आपण लावतो, आता AC आपला बंदच असतो. त्याच्याने गाडीचा ॲव्हरेज पण चांगली देते. 26 किलोमीटर म्हणजे पर KG 35 kilometre, 30-35 kilometre तरी गाडी ॲव्हरेज देते. ठीक आहे, नॉन ACमध्ये हा, आणि असं ओपन रोडला नॉन ट्रॅफिकमध्ये. ठीक आहे, बघूया आता पुढची ट्रिप आपल्याला कुठली लागते.
तर पुढची ट्रिप आपल्याला लागलेली महालुंगीला ड्रॉप करायचं होतं. ड्रॉप केलं कस्टमरला आणि 14 किलोमीटरचे आपल्याला 266 रुपये भेटलेत. असं जर पर किलोमीटर 21 रुपयाने आपण बघितलं तर 294 होतात, म्हणजे 10-15 रुपयाचा फरक पडला आहे या ट्रिपमध्ये. तर ठीक आहे, आता वाजलेत 2. आपण सकाळी 2:30 वाजता चालू केलं तर 12 तास आपले होत आलेत. तर आपण आता जाऊया घराजवळ आणि बघूया आपली ओव्हरऑल अर्निंग आजची किती झाली आहे. संडेला रात्रीचं रोड पण खाली होते, दिवसभर ट्रॅफिक पण नव्हते, तर काय आपला डेलीच्या अर्निंगच्या टार्गेटमध्ये काय फरक आहे की नाही बघूयात. हाय मित्रांनो, आता आपण आलो आहे घराजवळ चिंचवडला आणि आता आपली आजच्या दिवसभरची आणि आज आपण फक्त उबरच राईड केला आहे, कारण रॅपिडोला ऑनलाईन जायचं काय आपल्याला म्हणजे असं टाईमच भेटला ना, कंटिन्यू राईड होता उबरला, आज संडे होता त्यामुळं. आणि आपण आज आता वाजले 2 वाजायला आलेत. आपण आता म्हणजे सकाळी चालू केलं तर 2:30 वाजता, बट आता 2 वाजेपर्यंत आपण आलो आहे घरी. आणि आपलं दुपारी म्हणजे 8च्या नंतर थोडा टाईम गेला गाडी वॉशिंगमध्ये वगैरे वारजे त्या साईडला. तर ठीक आहे, तर ओव्हरऑल आपला सेम 10 तासच्या आसपासच काम केलं आहे आपण. आणि आपली अर्निंग बघूया, टोटल उबरवर झाली आहे 3096 रुपये, प्लस आपल्याला 200 रुपये इन्सेंटिव्ह भेटला आहे. तर टोटल अर्निंग झाली आपली 3296 रुपये. तर सकाळी आपण CNG भरलेला तेव्हा 693चा काय बसलेला. आणि मग आपण ज्या बालेवाडीला एअरपोर्टवरून ट्रिप ड्रॉप केली तर तिथं आपण CNG जो पंप आहे ऑनलाईन तिथनं CNG fill केलं तर 596चं CNG बसला. म्हणजे सकाळपासून आपला 600 रुपयाचा CNG use झाला होता. प्लस आपण CNG फुल केल्यानंतर परत 2 का 3 ट्रिप मारल्या तर त्यातनं आपलं फक्त बघू शकता या 2 कांड्या फक्त कमी झाल्यात आणि गाडी फक्त 46 किलोमीटर चालली आहे. तर हे धरूया आपण 150चा पकडा, म्हणजे 600 प्लस 150 म्हणजे 750चा CNG आपला आजचा गेला आहे. तर टोटल आपला 3296च्या अर्निंगमध्ये आपण मायनस 700 रुपये CNG करूया, तर सातशे पण साडेसात सॉरी 750 करूया. तर टोटल अर्निंग आपली आजची झाली 2546 रुपये 10 तासामध्ये. तर ठीक आहे, चांगली अर्निंग झाली आहे. आणि टोटल किलोमीटर सांगतो, जेव्हा आपण CNG fill करतो 164 काही किलोमीटर होते, किलोमीटर झाले ते 46 किलोमीटर, म्हणजे पकडा 164 प्लस 46, तर टोटल 210 किलोमीटर आपली गाडी चालली आहे. आणि आपलं प्रॉफिट झालं आहे टोटल 2546 रुपये. ठीक आहे, अर्निंग चांगली होती, पण ओनली मीटर नाही असतं तर अजून चांगली झाली असती. पण असं ठीक आहे, आपण उबरला ओनली मीटर नाही मारत, रॅपिडो करतोय, रॅपिडोच्या जास्त ट्रिप नाही मारल्या. तर उद्या मंडे, उद्या संडेसारख्या ट्रिपा नसतील कंटिन्यू, तर उद्या बघूया, उद्या जास्त करून आपण रॅपिडोवर किंवा ओनली मीटरवर ट्रिप काढायचा ट्राय करूया. तर ठीक आहे, मी असे माझ्या डेलीचे अर्निंगचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ नक्की लाईक द्या. चला भेटूया उद्या.